अजिबात कडू न लागणारी आज आपण भरली कारली कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात मस्त चवीचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत हे भरलं कारलं आज आपण तयार करणार आहोत, जे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. सर्दीमुळे आवाज थोडासा तुम्हाला वेगळा जाणवत असेल तर त्यासाठी माफी असावी. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कारलं आवडत असेल पण कडू असल्यामुळे तुम्ही खात नसाल तर बाजारामध्ये थोड्याशा फिकट रंगावर किंवा थोड्याशा पोपटी रंगावर आपल्याला कारली उपलब्ध असतात. गडद हिरव्या डार्क रंगाच्या कारल्याच्या तुलनेत ही पोपटी किंवा फिकट रंगाची कारली कडू कमी असतात आणि चवीलाही छान असतात. तर शक्यतो आपल्याला अशीच कारली बाजारातून निवडून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास आपण ही कारली भिजत ठेवलेली होती, म्हणजे यातली सगळी धूळ माती कचरा वगैरे निघून गेलेला आहे आणि फक्त पिलरने वरचेवर आपण हे घासून काढलेलं आहे. अगदी जास्त काढायचं नाही, जितकं निघाल तितकं थोडंसं आपण काढून घेतलेलं आहे. दोन्हीकडच्या साईड्स काढून घेतलेल्या आहे. आता कारलं तुम्हाला जितक्या भागांमध्ये चिरून घ्यायचं आहे तुम्ही करू शकता. एका कारल्याचे तीन तुकडे केले तरीसुद्धा चालू शकेल. आपण इथे कोवळी कारली घेतल्यामुळे फक्त दोन दोन आपण इथे तुकडे करून घेतलेले आहे. कारल्याच्या आतील गर काढण्यासाठी चमचा घेतलेला आहे, त्याचा उलटा भाग घेऊन असं हे निघेल तितकं आतला भाग सगळा पोकळ करून घ्यायचा आहे आणि बियांचा किंवा थोडासा कडक निबार भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर कडक किंवा निबार बी असते ते असं हे आपण सगळं काढून आतलं हे कारलं असं पोकळ आपण करून घेतलेलं आहे. सगळी कारली याच पद्धतीने आपण करून घेतलेली आहे. गॅसवर दुसरीकडे कढईमध्ये भरपूर पाणी आपण मोठ्या गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. हळद मिठाच्या पाण्यामध्ये कारली थोडीशी उकडून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, त्यातला जो कच्चेपणा असतो तो आतपर्यंत कमी होतो, कारली मऊ राहतात आणि अगदी आतपर्यंत सारण जरी आपण भरलं ना तरी आतलं सारण कच्चं राहत नाही, आतमध्ये चांगलं शिजल्यामुळे. आणि काय होतं, थोडासा उरलेला क कडू वगैरेपणा असतो, असं हळद मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं पाच मिनटं आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे उरलेला कडूपणासुद्धा यामध्ये निघून जातो. अजिबात कारल्याची चव कमी होत नाही, कारण यामध्ये हळद आपण वापरलेली आहे. साधारणतः मोठ्या गॅसवर पाच मिनटं आपण मस्त खदखदून एक अर्धवट आपण ही कारली छान शिजवून घेतलेली आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हळद मिठाचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता इथे आपण एक मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करणार आहोत. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सालासकट घेतलेला आहे, कारण त्यामध्ये खूप जास्त पोषक घटक असतात, तुम्ही सालं काढून वापरू शकता. दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ जरूर घाला, कारण चवीबरोबर खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहेत.
सोबतच एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. पाव चमचा हळद घेणार आहोत आणि एक चमचाभर आपण इथे गोडा मसाला घेणार आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतात किंवा मला सुद्धा विचारले जातात, गोडा मसाला नक्की कसा वापरायचा आहे. गोडा मसाला एक तर माइल्ड मसाला आहे किंवा कमी तिखट आहे. जे कोणी तिखट कमी खातात तर त्यांच्यासाठी गोडा मसाला अगदी बेस्ट आहे. यामध्ये भरभरून सुकं खोबरं, तीळ, खसखस, वेगवेगळे गरम मसाले, मिरच्या घालून तयार केले जातात. जी मंडळी तिखट कमी खातात किंवा ज्यांना चविष्ट जेवण आवडतं तर त्यांच्यासाठी गोडा मसाला अगदी बेस्ट आहे. घरामध्ये लहान बाळं असतील, वयस्कर माणसं असतील, ज्यांना तिखट खायचं नाही, ज्यांना काही आजार असतात तर त्यांच्यासाठी गोडा मसाला अगदी बेस्ट आहे. कोणत्याही प्रकारच्या भरल्या भाज्या असतील, मसाले भात असेल, खिचडी भात असेल किंवा अगदी गरम मसाल्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हा गोडा मसाला वापरू शकता, कारण यामध्ये आपण अगदी भरभरून गरम मसाले वापरलेले आहेत. तर आपल्या Cooking ticket marathi गोडा मसाला ज्यांनी कोणी घेतला आहे तर मला बऱ्याचदा कमेंट येतात, हा गोडा मसाला आहे की गरम मसाला आहे, कारण यामध्ये आपण खूप भरपूर गरम मसाले वापरल्यामुळे ते गरम मसाल्याप्रमाणे सुद्धा हे वापरत असतात. तर तुम्ही सुद्धा असा वापरू शकता. हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला अजिबात गरम मसाला पावडर किंवा धना जिरा पावडर वापरण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला तिखट थोडंसं आवडत असेल तर आवडीप्रमाणे थोडंसं तिखट वाढवू शकता. जर फक्त साधं जेवण आवडतं तर गोडा मसालाच फक्त तुम्हाला इथे वापरायचा आहे. मी थोडंसं अर्धा चमचा मालवणी मसाला यामध्ये वापरलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग न करता एकदा मिक्सरला आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तर असं हे कोणत्याही भरल्या भाज्यांसाठी तुमचा हा मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला मिक्सरला फिरवत असताना चालू बंद चालू बंद करत थोडा मोठा मोठा आपण फिरवून घेतलेला आहे, कारण भरल्या भाज्यांचा मसाला अगदीच बारीक नसतो. असा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी कोणत्याही भरल्या भाज्यांना तुम्ही वापरू शकता. तर कळलं का तुम्हाला गोडा मसाला कशा पद्धतीने वापरायचा आहे? कोणत्याही भरल्या भाज्यांसाठी, मसाले भातासाठी, कडधान्य, उसळ, मिसळ, वेगवेगळ्या सुक्या भाज्यांसाठी वापरू शकता. मसाल्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत, जे आयत्या वेळेस पिळून घ्यायचा आहे जेव्हा तुम्हाला भाज्यांमध्ये भरायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येतं. आणि कडू कारलं असल्यामुळे यामध्ये स्पेशली घालायचं आहे, कारण थोडासा उरलेला कडूपणा असतो निघून जातो आणि भाजीला चव अगदी छान येते. तर असा हा तुमचा भरल्या भाज्यांचा मस्त मसाला तयार झालेला आहे. लिंबू न पिळता असा हा मसाला साधारणतः आठवडाभर फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतो. असा मसाला तुम्ही नक्की करून ठेवा, म्हणजे अगदी सकाळची घाईची वेळ असेल, भरल्या भाज्या तुम्हाला अगदी चुटकीसरशी तयार करता येईल. तर पाव किलो कोणत्याही भरल्या भाज्यांसाठी इतका मसाला अगदी परफेक्ट आहे. मस्त रसरशीत रस्सा भाजी तुम्हाला तयार करता येईल. आता हा मसाला थोडा थोडा आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. दोडक्याची, वांग्याची, बटाट्याची अशी कोणतीही भरली भाजी तुम्ही या मसाल्यापासून तयार करू शकता. अगदी मस्त चवीची भाजी तुमची तयार होईल.
तर असं हे आपण कारल्यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून छान भरून घेतलेलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि सुरुवातीला हळद मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं उकडून घेतल्यामुळे एक तर चवीला कडू लागत नाही आणि आतपर्यंत चांगलं मऊसूद शिजलं जातं, म्हणजे खाताना सुद्धा ते कच्चं लागत नाही.
कारले.
तर याच पद्धतीने उरलेले सगळे कारली आपण मस्त भरून घेणार आहोत. उरलेला मसालासुद्धा आपण याच भाजीला वापरणार आहोत. आता गॅसवर सेम कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की भरली कारली संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत आणि साधारणतः मध्यम आचेवर एक पाच मिनटं कारली तेलावर मस्त परतून घेणार आहोत. असं केलं की भाजी खाताना पानसट लागत नाही किंवा थोडीशी कचकच लागत नाही, भाजीला चव अगदी छान येते. जितकी तुम्ही तेलामध्ये मसाल्यांमध्ये भाजी परताल तितकी भाजीला चव अगदी छान येते. रंग हलकासा बदललेला आहे. एक तीन चार मिनटं मोठ्या आचेवर आपण कारली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये उरलेला सगळा हा भरल्या भाज्यांचा मसाला घालणार आहोत आणि मसाल्यामध्ये सुद्धा एक मिनिट दोन मिनटं मध्यम आचेवर कारली आपण परतून घेणार आहोत. म्हणजे मसाल्यामध्ये थोडाफार जो कच्चेपणा राहिलेला असतो सगळा निघून जातो आणि भाजीला चव अगदी मस्त खमंग येते. बघू शकता कारल्याला मस्त मसाले छान कोटिंगसुद्धा झालेले आहेत. आता या स्टेजला यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. थोडंसं को कारलं मसाला करायचा आहे. थोडंसं कोरडं हवं असेल तर पाणी कमी घाला, थोडा रस्सा जास्त आवडत असेल तर एक ग्लास दीड ग्लास घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता इतकं पाणी जरी घातलं तरी थंड झाल्यानंतर अगदी आळून जातं आणि थोडंसं घट्ट रस्सा होतो. मोठ्या आचेवर मस्त खदखदून याला उकळून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून साधारणतः एक सात आठ मिनटं किंवा कारलं शिजेपर्यंत आपण वाफवून घेणार आहोत. सुरुवातीलाच कारलं आपण छान वाफवून घेतलेलं होतं, मसाल्यांमध्ये परतून घेतलेलं होतं, म्हणून कारलं शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक पाच सहा मिनटं मध्यम आचेवर बघू शकता बाजूने मस्त याला छान तरी सुटलेली आहे. कारले शिजले की नाही हे बघण्यासाठी कडक भाग किंवा टणक शेंड्याचा भाग दाबून बघायचा आहे. मस्त मौसूद मस्त कारलं आपलं शिजलेलं आहे. गॅस बंद करून कारला थोडं आपण थंड करून घेतलेला आहे. बघू शकता थंड झालं की आणखीन मस्त दाटसर झालेलं आहे आणि याला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर असा हा आपला गोडा मसाला वापरून तुम्ही अशी भरली भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपले Cooking ticket marathi मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता. बरं नसल्यामुळे किंवा सर्दी असल्यामुळे आवाज तुम्हाला असा येतोय आणि इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून ऋणी आहे. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.